छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझ्याच्या गुजर पाटलाला दिलेली त्याचे हातपाय तोडून पाटीलकी जप्त करण्याची कठोर शिक्षा ही आपल्या इतिहासातील एक अत्यंत गाजलेली घटना आहे. ज्याबद्दल ही भयानक शिक्षा मिळाली तो या पाटलाचा सांगितला जाणारा गुन्हा आहे स्त्रीवरील अत्याचाराचा, बलात्काराचा. तर हे खरे आहे का? मूळ पुरावा काय सांगतो? त्या पाटलाचा खरा गुन्हा कोणता होता? व्यभिचार, बलात्कार की आणखी तिसराच? या पाटलाची Samadhi कुठे आहे? सादर आहे हे संपूर्ण सविस्तर प्रकरण, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवछत्रपतींनी रांझ्याच्या बाबाजी गुजर पाटलाला दिलेली हातपाय तोडण्याची शिक्षा हा शिवचरित्रातील एक अत्यंत प्रसिद्ध असा प्रसंग आहे. सोळाशे सेहेचाळीस साली वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी शिवरायांनी अशी कडक शिक्षा दिल्याचे हे पहिले उदाहरण. अगदी तत्कालीन पत्राच्या पुराव्यासह हे उदाहरण नमूद आहे. पुण्याजवळच्या रांजेगावची जप्त केलेली पाटीलकी हा या पत्राचा मुख्य विषय आहे. यात पाटीलकी जप्त केल्याचे जे कारण नमूद केलेले आहे त्यात रांझ्याच्या पाटलांनी केलेला गुन्हा आणि त्याला शिवरायांनी दिलेल्या शिक्षेचा मजकूर दिलेला आहे. हे पत्र शिवरायांचे म्हणजे शिवरायांच्या कार्यालयातून पुण्याजवळच्या खेडेबारेतर्फेच्या कारकुनांना, देशमुखांना आणि देशकुलकर्णी म्हणजे देशपांड्यांना पाठवण्यात आलेले आहे. याच पत्राच्या आधारावर इतिहास लेखनात, कादंबऱ्यांमध्ये, मालिकांमध्ये, चित्रपटांमध्ये, नाटकांमध्ये आणि यूट्यूबवर सुद्धा अनेक जण हा प्रसंग रंगवतात. आणि या सर्वांमध्ये रांझ्याच्या पाटलांनी एका स्त्रीवर अत्याचार केल्याचे, बलात्कार केल्याचे सांगितले जाते. पण मुळात ज्या पत्राच्या आधारावर रांझ्याच्या पाटलाला बलात्कारी ठरवले जाते ते पत्र आणि त्या पत्रातील शिवकालीन शब्दांचा अर्थ पाहिला तर काही वेगळेच चित्र समोर येते. कसे तेच आज आपण पाहणार आहोत. आधी आपण शिवरायांचे ते पत्र पाहूया. यात म्हटलेले आहे, बाबाजी बिन भिकाजी गुजर मोकदम मौजे रांझे तर्फ मजकूर. यातील मोकदम म्हणजे पाटील. हा मौजे मजकूरची मोकदमी करीत असता याचपासून काही बद अमल झाला. हे हकीकत हुजूर साहेबाशी विदित झाली, म्हणजे शिवरायांना कळाली. त्यावरून बहुकुमी तलब करून साहेबी हुजूर आणून वाजपूस करिता खरे झाले. याचकरिता बाबाजी मजकूर याची वतनी मोकदमी हुजूर अमानत केली. बाबाजीचे हातपाय तोडून दूर केला. याच पत्रात पुढे हे कुळीचे गुजर म्हणून साहेबी मेहरबान होऊन असे वाक्य आलेले आहे. या पत्राचा महत्त्वाचा सारांश असा, रांझेगावच्या बाबाजी गुजर पाटलाकडून काही badamal झाला म्हणून शिवरायांनी त्याला त्याचे हातपाय तोडण्याची शिक्षा दिली आणि त्याची पाटीलकी जप्त केली.
या पत्रातील सर्वात महत्त्वाचा शब्द आहे badamal. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे या पत्रात कुठेही स्त्री हा शब्द अथवा स्त्रीचा उल्लेख नाही, तसेच बलात्कार किंवा अत्याचार हा शब्द सुद्धा नाही. आता आपल्याला badamal या शब्दाचा अर्थ स्त्रीवर केलेला अत्याचार असा होतो का हे पाहिले पाहिजे. badamal हा जोड शब्द असून तो बद आणि अमल या दोन शब्दांपासून बनलेला आहे. बद म्हणजे वाईट किंवा गैर आणि अमल म्हणजे कारभार, व्यवहार, वर्तणूक किंवा कृती. थोडक्यात badamal म्हणजे गैरकारभार, गैरकृत्य, वाईट वर्तणूक इत्यादी. इथे महत्त्वाचे हे आहे की कोणत्याही बाबतीतील चुकीच्या वर्तणुकीला badamal हा शब्द लावता येतो. आता शिवकाळात हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला जात होता याची काही उदाहरणे तत्कालीन पत्रामधूनच पाहूया. हे आहे शिवरायांचे सोळाशे बावन्न सालचे पत्र. यात रंगो त्रिमल वाकडा गाव कुलकर्णी याने हवाई रांडकी हिच्याशी सिंदलकीचा अंमल केला असे शब्द आहेत. आणि याच विषयावरच्या याच घटनेवरच्या शिवरायांच्याच दुसऱ्या पत्रात रंगो कुलकर्णी badamal करून गयाल झाला असे शब्द आहेत. म्हणजे badamal या शब्दाचा एक अर्थ सिंदळकी अर्थात व्यभिचार असा होतो हे यातून कळते. आणखीन एका शिवकालीन पत्रात नागोजी बिन हिरोजी badamal वर्तला, त्यावरून त्यास गुंजवणी अलीकडे पकडून त्याचे डोसके मारले असे वर्णन आहे. हे पत्र सोळाशे ऐंशी सालचे आहे. आता हाच badamal शब्द असलेली पुढची पत्रे महत्त्वाची आहेत, कारण यामध्ये स्त्रियांनी badamal केल्याचे उल्लेख आहेत. एका पत्रात आपली आजी गोडाई हिच्यापासून काही badamal झाला होता, आपले कुळीस बोल लागला असे शब्द आहेत. हे शिवरायांच्या जन्मापूर्वीचे सोळाशे तेवीस सालचे पत्र आहे. सोळाशे पंच्याहत्तरच्या एका पत्रात सूर्याजी दुंदुस्कर याच्या चाकराची बैल kille रायगडास इमारत कामावर मजुरी करत असता तिने badamal केला असा उल्लेख आहे. या दोन्हीही पत्रात स्त्रियांनी badamal केल्याचा उल्लेख आहे. यामुळे badamal या शब्दाचा अर्थ बलात्कार असा होऊ शकत नाही. तेव्हा इथेही badamal या शब्दाचा अर्थ व्यभिचार असाच घेतला पाहिजे आणि तो तसाच होईल. उत्तर मराठेशाहीमध्ये तर व्यभिचार असाच थेट शब्द अशा प्रकरणामध्ये वापरलेला दिसतो. एका पत्रामध्ये या व्यभिचाराला बदकर्म म्हटलेले आहे. त्या पत्रातील शब्द असे, गिरजी बायको इने सुलताना सिकलगार यवन यासी बदकर्म केले, kille सिद्धगड येथे अटकेस ठेवावयास रवाना केली असे. सतराशे पंच्याण्णव सालचे हे पत्र आहे. आणखीन एका पत्रात तिचे लग्न झाले नसता दोघे लेक वाण्याच्या पोटचे झाले, यांची नावे वेकाप्पा व सैदाप्पा असे शब्द असून पुढे वेकाप्पा आणि सैदाप्पा बद अमलापासून उत्पन्न झाले असे वाक्य आहे. यावरून तर बद अमलचा अर्थ इथे अनैतिक संबंध किंवा व्यभिचार हे सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट आहे. हे पत्र सतराशे सत्याऐंशी सालचे आहे. आणखी एका पत्रात एका स्त्रीने एका पुरुषाशी व्यभिचार कर्म केले आणि त्यानंतर काही काळाने त्याच स्त्रीने पुन्हा दुसऱ्या पुरुषाशी अकर्म केले असा मजकूर आहे. याचेच आणखीन एक उदाहरण आहे अंदाजे सतराशे पंच्याहत्तर सालच्या एका जमा खर्चाच्या नोंदीमध्ये. यात गंगाजी भिलारे मयत झाला, त्याच्या बायकोने दीपाजी आंबटे यासी badamal केला म्हणून या दोघांनाही प्रत्येकी पंचवीस रुपये दंड केला असा मजकूर आहे. अशीच स्त्रियांनी badamal केल्याची आणखी दोन पत्रे पाहूयात. पहिले पत्र आहे ते म्हणते, भिकाजी पवार याची बायको कमलाजी जहाडी याजवळ badamal केला, सबब गुन्हेगारी रुपये दोनशे करार केले. पवार मजकूर याची बायको कोठीस लागली. कोठीस लागली म्हणजे सरकारी कामात तिला वेठबिगारीवर लावले. दुसरे पत्र सांगते, जमा भंडारीन अलिबाग बद अमल गोपाल तांडेल भंडारी यासी केला, सबब सरकारात बटीक करून दिली. या दोन्ही पत्रांचा मजकूर कुलाबकर आंग्रे सरखेल या दामोदर गोपाळ ढबू यांनी लिहिलेल्या पुस्तकात दिलेला आहे. आणि यावरून स्त्रियांनी badamal केला तर पुरुषाला तर शिक्षा व्हायचीच, पण त्याचबरोबर त्या प्रकरणातील स्त्रियांना सुद्धा शिक्षा केली जायची हे स्पष्ट आहे. आता यापुढची दोन उदाहरणे आणखीन महत्त्वाची आहेत. त्यामधील पहिले उदाहरण अगोदर सांगतो. सावित्री नामक स्त्रीवर मलिक अब्दला मुसलमान याने बलात्कार करून अकर्म केल्यामुळे संभाजी आंग्रे यांनी त्याचा शिरच्छेद केला. आणि दुसऱ्या पत्रात आहे, एका विवाहित स्त्रीचा परपुरुषाशी संबंध झाला पण तो बलात्कारे झाला. हे दुसरे उदाहरण श्री राजा शिवछत्रपती खंड एक भाग दोन मध्ये दिलेले आहेत. या पुढच्या पत्रात विठ्ठल नारायण हा सात वर्षाचे मुलीवर जबरदस्ती करीत होता, त्याला किल्ल्यावर अटकेत ठेवले असा मजकूर आहे. आणखी एक पत्र सांगते, निंबाजी याने कासी कालभर याची बायको दहा वर्षाची पोर आहे तीजवर जबरदस्ती करून बदकर्म केले, त्याला पंच्याहत्तर रुपये दंड केला. आताच पाहिलेल्या या चार पत्रातून आपल्याला कळते की स्त्रीवरील बलात्काराला बलात्कार, जबरदस्ती आणि जबरदस्तीने केलेले बदकर्म असे शब्द वापरले जात असत.
आता यातूनच स्पष्ट कळते की इथे badamal असा शब्द बिलकुल वापरलेला नाही. यावरून badamal आणि बलात्कार हे दोन्हीही वेगवेगळे गुन्हे आहेत हे स्पष्टपणे लक्षात येते. स्त्री आणि पुरुषांच्या मधील अनैतिक संबंधाला badamal या शब्दासह बदकर्म, व्यभिचार, अकर्म हे शब्द वापरल्याचे आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व पत्रांमधून आपल्यासमोर आलेलेच आहे. badamal या शब्दाच्या अनेक अर्थांपैकी व्यभिचार हा एक अर्थ आहे. पण badamal केला म्हणजे व्यभिचारच केला असे नसून त्यात इतर अनेक प्रकारची गैरकृत्ये येतात. रांझ्याच्या पाटलासंबंधीच्या त्या पत्रात स्त्री हा शब्दच नाही. त्यामुळे इतर पत्रांमध्ये जसे स्त्रीला सुद्धा शिक्षा केल्याचे आपण पाहिले तसा उल्लेख या पत्रात नाही. बद अमलचा शब्दशः अर्थ गैरकृत्य, अधिकाराचा गैरवापर असा घेतला तरी यात कायद्याविरुद्ध, रूढीविरुद्ध वर्तनाचे गुन्हे, लाच घेणे, जबरदस्तीने दुसऱ्याची वस्तू बळकावणे इत्यादी, त्याचबरोबर आर्थिक घोटाळे, जबाबदारीतील हलगर्जीपणा असे अनेक गुन्हे येऊ शकतात. पण badamal या शब्दाचा पत्रांच्या मधून स्पष्ट होणारा व्यभिचार हा अर्थ जास्त स्पष्ट आहे. तर या बदअमलाच्या गुन्ह्यातील बदअमलाच्या अनेक अर्थांपैकी व्यभिचारच अभिप्रेत असेल तर या गुन्ह्यात पुरुषा इतकीच ती स्त्री सुद्धा गुन्हेगार असते. रांझ्याच्या पाटलाविषयीच्या पत्रात कुठेही स्त्रीचा उल्लेख नसल्याने त्यांनी स्त्रीवर अत्याचार केला हे तर सिद्ध होत नाहीच, पण बदअमलचा अर्थ व्यभिचार असा केला तर यातील स्त्री सुद्धा पाटला इतकीच दोषी ठरते, कारण व्यभिचारात त्या स्त्रीची संमती असते म्हणून. कुठल्याही अर्थाने पाहिले तरी रांझ्याच्या पाटलांनी कुणा स्त्रीवर अत्याचार केल्याने त्यांना शिक्षा मिळाली असा निष्कर्ष यातून काढणे साफ चुकीचे ठरते. रांझ्याच्या पाटलांनी त्यांनी जो काही गुन्हा केला त्याची शिक्षा शिवरायांनी त्यांना दिलेली आहे. अगदी त्या पाटलाचे हातपाय तोडून त्याची पाटीलकी जप्त केली हे पूर्ण सत्य आहे. म्हणजे पाटलाचा तो बदअमलाचा गुन्हा अत्यंत गंभीर असाच होता. नागोजी नावाची एक व्यक्ती बदअमल वर्तल्यामुळे त्याचे डोसके मारल्याचे म्हणजे त्याचा शिरच्छेद केल्याचे पत्र आपण सुरुवातीला पाहिलेच आहे. त्या पत्रात सुद्धा स्त्री हा शब्द नसल्याने इथे सुद्धा त्या नागोजीचा गुन्हा बलात्काराचा होता असे म्हणता येणार नाही. जो काही badamal रांझ्याच्या पाटलाने केला होता त्याची शिक्षा त्या पाटलाने त्या काळीच भोगलेली आहे. पण रांझ्याच्या पाटलाच्या त्या गुन्ह्याच्या आणि शिक्षेच्या घटनेचा वापर वेगळ्याच प्रकारे केला जातो. यामध्ये सरळ सरळ रांझ्याच्या पाटलाला स्त्रीवर अत्याचार करणारा बलात्कारी असे ठरवले जाते. गावाचा राजा मानला जाणारा पाटील बऱ्याच Marathi चित्रपटांतून आणि नाटकातून कथानकात रंग भरण्यासाठी गावाला दहशतीखाली ठेवणारे, अन्याय करणारे असे दाखवण्याचे मॅड फॅड पूर्वी होते.
अनेक जुन्या कादंबऱ्यातून असेच चित्र निर्माण केले गेले आणि हे अजूनही चालूच आहे. याच मनोवृत्तीतून रांझ्याच्या पाटलाला सुद्धा बलात्कारी ठरवले गेलेले दिसते. खरे तर हा सगळा प्रकार सुरू झाला इतिहासावर आधारित कादंबऱ्यांच्या मधून. फक्त नावालाच इतिहास असलेल्या एका कादंबरीतील या रांझ्याच्या पाटलाच्या घटनेचे वर्णन एक उदाहरण म्हणून सांगतो, ते ऐका. शिवराय एकदा रांझे या गावाला आले असताना रामजी खोडे या नावाची व्यक्ती तक्रार करते, माझी पोरगी नदीला पाणी भरायला गेली होती, तिला पळवली, बाटविली, माझ्या पोरीने जीव दिला, गावच्या पाटलानेच हे केले. यावर शिवराय सोबत असलेल्या येसाजी कंकांना त्या पाटलाला घेऊन यायला सांगतात. तो पाटील मगरूरपणे येसाजी कंकांना म्हणतो, जाऊन तुझ्या राजाला सांग, तो नावाचा राजा आहे, तसा मी नावाचा पाटील नाही म्हणावं, गाव माझं बटीक समजतो. हे ऐकून शिवराय तिथून पुण्याला जातात. दुसऱ्या दिवशी येसाजी पन्नास स्वार सोबत घेऊन त्या पाटलाला बांधून आणतात. त्याला शिवरायांच्या समोर आणल्यानंतर येसाजी शिवरायांना सांगतात, गुन्हा खरा आहे. मग महाराज पाटलांना म्हणतात, प्रजा ही पोरासारखी आणि प्रजेवर तुम्ही बलात्कार केला. यानंतर महाराज त्या पाटलाचे हातपाय तोडण्याची आणि त्याला गाढवावर बसवून रांजाला सोडण्याची शिक्षा फरमावतात. त्या कादंबरीतली कथा इथे संपली. मूळ पत्रामधील badamal झाला या दोनच शब्दावरून रचलेली ही पूर्णपणे खोटी आणि काल्पनिक कथा आहे. त्या पत्रामध्ये स्त्री किंवा बलात्कार हा शब्दच नसताना पोरीचा बाप, त्याचे नाव, पाटलाने बाटवली, पोरीची आत्महत्या, पाटलाची मगरुरीची उत्तरे, येसाजी कंक, पाटलाची पुणे ते रांझे गाढवावरून धिंड, असा सगळा पदरचा खोटा माल मसाला भरून मूळ घटना पूर्णपणे विकृत करणारे त्या कादंबरीमधील हे त्या प्रसंगाचे वर्णन. याला इतिहास म्हणणे खरोखर निर्बुद्धपणाचे आहे. आणि असल्या कादंबऱ्यांना इतिहास समजून त्यावर चित्रपट आणि मालिका निर्माण करणाऱ्यांच्या धंदेवाईक बुद्धीची कशी तारीफ करायची हे तुम्हीच ठरवा. आज सुद्धा अनेक पुस्तकात, चित्रपटात, मालिकांमध्ये, भाषणांमध्ये आणि यूट्यूबवरच्या अनेक व्हिडिओमध्ये रांझ्याच्या पाटलाला बलात्कारी ठरवून त्यांनी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा त्यांना दिली जात आहे. हे कशासाठी? तर तो रांझ्याचा पाटील किती नीच होता हे दाखवून पदरचे नकली आणि भडक रंग भरण्यासाठी. हा कसला रंग? हा तर रांझ्याच्या पाटलाच्या द्वेषाचा, त्याला बरबटून टाकणारा खोट्या आरोपांचा चिखल आहे. यांचा हा धुळवडीचा खेळ होतो, पण यात रांझ्याच्या पाटलाच्या आबरूचा जीव जातो. आता हे सर्व कशासाठी? तर शिवरायांच्या नावावर लोकांना खोट्या नाट्या कथा सांगून त्यांना भारावून टाकून त्यांचे मनोरंजन करून प्रसिद्धी आणि पैसा मिळवण्यासाठी. म्हणजे त्या पाटलाच्या मढ्याच्या टाळूवर खोट्या आरोपाचे लोणी आधी स्वतःच थापायचे, ते स्वतःच चवीने खायचे आणि इतरांनाही खाऊ घालायचे. असला हा बंडलबाज प्रकार.
कोणत्याही इतिहास अभ्यासक आणि संशोधक असलेल्या आणि पुराव्याशी प्रामाणिक असलेल्या लेखकाने पुरावे देऊन लिहिलेल्या पुस्तकात रांझ्याच्या पाटलांनी कुणा स्त्रीवर अत्याचार केल्याचे लिहिलेले नाही. शिवरायांचा स्त्रियांच्या विषयीचा उदात्त दृष्टिकोन, त्यांचे अलौकिक व्यक्तिमत्व हे सिद्ध झालेले सत्य आहे. खोट्या काल्पनिक कथांची या सिद्ध सत्याला काही एक गरज नाही आणि यासाठी रांझ्याच्या पाटलांना बलात्कारी ठरवणे तर पूर्णपणे गैर आणि चुकीचे असे बदकर्मच ठरेल. या घटनेतील आणखी एक बाब मात्र खूपच महत्त्वाची आहे. स्वराज्य स्थापनेच्या अगदी सुरुवातीच्या काळातच शिवरायांनी दिलेली ही कठोर शिक्षा पुढील काळातील सर्व प्रकारच्या गुन्हेगारांना भयंकर जरब बसवणारी ठरली. इथे गुन्ह्याला माफी नाही हे तर आहेच, पण शिवरायांची शिक्षा कशी असते याचे प्रात्यक्षिकच सर्वांनाच त्या काळी पाहायला मिळाले होते. आता आपण रांझे गावातील त्या बाबाजी गुजर पाटलाच्या समाधीची माहिती घेऊया. रांझे हे गाव खेड शिवापूरहून सिंहगडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर डाव्या बाजूला जेमतेम आठ नऊ किलोमीटरवर आहे. रांझे गावालगतच गुजर पाटलांची पूर्वापार चालत आलेली शेतजमीन आहे. इथे शेतातच घर बांधून गुजर पाटलांचे वंशज राहतात. रांझ्याचे हे गुजर पाटील maratha आहेत. मी त्यांना भेटण्यासाठी आणि बाबाजी गुजरांची समाधी पाहण्यासाठी दोन हजार चार साली गेलो होतो. तेव्हा त्यांनी त्यांच्या शेतातील बांधावर असलेली बाबाजी पाटलांची समाधी मला दाखवली. मावळामधील इतर शिवकालीन समाधी शिळांप्रमाणेच ही समाधी शिळा देखील आहे. त्या समाधी शिळेची पूजा सध्याचे गुजर पाटील त्यांचे पूर्वज बाबाजी गुजर पाटील यांची समाधी म्हणून पूर्वापारपासून करीत आलेले आहेत. तर अशी आहे ही रांझ्याच्या बाबाजी गुजर पाटलांची रांझे गावातील समाधी. आता जेव्हा केव्हा तुम्ही रांझ्याच्या पाटलाच्या शिक्षेचा प्रसंग वाचाल, चित्रपट, मालिका आणि यूट्यूबवरती पाहाल, तेव्हा एक गोष्ट विसरू नका, ती म्हणजे रांझ्याच्या बाबाजी गुजर पाटलाला शिवरायांनी दिलेली शिक्षा बलात्काराच्या गुन्ह्यामुळे दिलेली नव्हती. तो गुन्हा काही वेगळाच होता. रांझ्याच्या पाटलांनी केलेला बदअमलाचा नेमका गुन्हा काय होता याची माहिती देणारा कुठलाही पुरावा सध्या तरी उपलब्ध नाही, कारण त्या घटनेची माहिती देणारे जे पत्र आपण सुरुवातीला पाहिले ते एकच पत्र सध्या उपलब्ध आहे. त्यामुळे badamal केला म्हणजे रांझ्याच्या पाटलाने नक्की काय केले हे सांगता येणे शक्य नाही. तर मित्रांनो, रांझ्याच्या पाटलाच्या हकीकतीविषयीचा हा पुराव्यानिशी केलेला खुलासा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. ही सर्व माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल आणि रांझ्याच्या पाटलांची बदनामी थांबावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक आवर्जून शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.